मित्रांनो, हे बघा, आता रात्रीचे वाजलेले आहेत 9:45 आणि आता मी जात आहे घरी. तर बघू आता घरी जातो, मस्तपैकी जेवतो वगैरे आणि झोपतो आणि उद्या निवांत उठून परत आता दुकानावरच यायला लागेल. काय बरोबर आहे ना मित्रांनो? आता खूप रात्र झालेली आहे आणि जस्ट घरी पोहोचलो. तर आपली गाडी पण, हे बघा, गाडी पण तिथे लावलेली आहे. तर गाडीला थोडासा मस्त पाणी वगैरे मारतो, कपडे वपडे चेंज करतो. चिकन आणला आहे स्पेशल, अरुणाला बोलवलं आहे आता बनवायसाठी. तिला बनवायला तर मस्तपैकी जेवतो. हा ना, तुला स्पेशल आणलाय भाजी बनवायला, तर तू कशी भाजी बनवणार आहेस ते आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखव जरा. दाखवशील का नाही? तर मित्रांनो, हीच ती आहे जी मेरे दिल पे राज करती है. <laughs> अरे हसली पोरगी, लाजली. हे कसा बनवते चिकन. तर हे बघा, तिने आता चिकन काढलेलं आहे कढईमध्ये. चिकन काय
मसाला बनवायचा आहे अजून.
मसाला बनवायचा आहे सा? हां चालेल चालेल, ठीक आहे. चिकन धुवून घेतला. बघा, आमचे मम्मी पप्पांनी शेकोटी पण पेटवली होती मस्तपैकी. आग पण काय खतरनाक आहे साला. वा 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 वा. हिरोईनच्या मागात जाऊ आता, कसा स्वयंपाक बनवते पाहू. तोड दिया. तर मित्रांनो, काय काय टाकलं याच्यात?
लसूण, कांदा,
लसूण, कांदा आणि अजून हे अद्रक. मित्रांनो, गावाकडची लाईफ तर तुम्हाला माहितीच आहे कसं असतं. कधी कधी खायला भेटतं टायमावर तर कधी कधी नाही. खायचा काय वांदा नाही, पण मग गोष्ट कशी आहे ना का जे म्हणजे पैशांची खूप अडचण असते गावाकडच्या लोकांना, हे तुम्हाला पण माहीत आहे. जे शहरातून व्हिडिओ बघत असेल त्यांना समजणार नाही, पण जे गावाकडून व्हिडिओ बघत आहेत त्यांना समजेल. बापरे, बघू झाला का वाटणीचा. ओ my God, छान प्रकारे वाटण झालेलं आहे, खूप छान. चला, मॅडमनी गॅस पण पेटवलेला आहे आता आणि बघू आता कशा प्रकारे भाजी बनवते आणि मस्तपैकी देते आपल्याला खायला. ओ my God, ह्या काय टाकला आता परत वरून?
चिकन मसाला.
चिकन मसाला. ठीक आहे, चल. आणि ह्या मग अशी वाटण केला जात आहे का? ओ my God, कुछ तो मजा आने वाला है भाई. ह्या वाटण कशासाठी टाकला? हा, कशासाठी टाकला? अरे आईला रडायला लागलाय पोरगी. वाटण कशासाठी टाकला सांग ना.
ग्रेव्हीसाठी.
कशासाठी?
ग्रेव्हीसाठी.
ग्रेव्हीसाठी. ठीक आहे, चला, ग्रेव्हीसाठी टाकलेलं आहे. आणि आता अजून त्याच्यात वरून काय काय टाकशील?
मसाला.
हो, मसाला टाकला. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या गावठी भाजी कशी आम्ही बनवतो, कशा प्रकारे आमच्याकडे गावठी भाजी बनवली जाते.
हे बघा, भात पण आहे थोडासा इकडं आणि इकडं वाटतं भाकरी आहेत असं वाटतं मला. बस, नागलीच्या भाकरी आहेत. हे बघा, नागलीच्या भाकरी. त्या भात आणि आम्ही भाकरी पण खाणार आहेत. तिकडं काय ठेवलं आहे? काय नाही, मिरच्या आहेत तळलेल्या. ही चूल पण आपण आता गॅसवर बनवायला घेतलाय. ओ my God, टाकला पण चिकन याने. आयची का तो वाजता जाम भारी यायला लागलाय. ओ my God, झाला टाकून. आता पाणी पण टाकला का त्याच्यात? अरे यार, पाणी टाकताना दाखवायचं ना जरा, काय कसं पाणी टाकते, कशी भाजी बनवते. पाहू बरं. असं वाटतं काय भारी भाजी आहे, पण पाहू, खाल्यावरच समजेल आता. Thank you so much. <laughs> तर मित्रांनो, फायनली भाजी बनवलेली आहे. वास तर मस्त येत आहे. हे बघा, गावठी प्रकारे चिकन बनवलेलं आहे. बरं, एकदा पलट कसा वा येतं. वाव, आज तो मजे ही मजे, बहुत खाऊंगा चिकन आज. खूप सारा एवढा संपणार नाही, खाऊन आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायला लागेल. तोपर्यंत आता मी दोन मस्तपैकी ताटा घेतो जेवायला. दोन ताटा. सॉरी गाईज, जेवण तिकडे नव्हता मगाशी, आपला जेवण इकडे होता. पाहू याच्यात काय ठेवलं आहे. डाळ. आमच्या इकडे मांजरी कुत्री घरात घुसत आहेत म्हणून असा झाकून ठेवलं होतं मित्रांनो, काय सांगू. भात चला वाढायचे आणि आता मस्त शेकोटी समोर बसून आणि जेवायचं ना गाईज. मित्रांनो, मम्मी पप्पाशी जेवलेत, आता आम्हीच जेवायचं राहिलोय. ताट पण मस्त वाढलेलं आहे, भाजी पण मस्त बनवले. तुला पण घे, मलाच काय देते. अरे बाबा, कलेजीच घेतली, मला तर दिली पण नाही. तर हे बघा मित्रांनो, स्पेशल डिश आपली तयार आहे, अशी साधी भोळी डिश. तिकडे भाजी आणि इकडे शेकोटी, मस्त थंडी पण वाजते. ही मॅडम पण आले, तर बसू जेवायला. झाल्यानंतर परत बोलू, जाऊपर्यंत जेवतो सुखाच आरामात खाव. वाह, एक नंबर पोट भरून जेवलो. Thank you so much, मस्त जेवण होता. आता जातो झोपायला. आता डायरेक्ट उद्याला, आता जाम टाईम झाला, रात्रीचे 12 वाजले ना, झोपून घेतो ना. आता उद्याला डायरेक्ट व्हिडिओ काढून गाईज. Bye, good night.